झाली हे आम्हाला कुणालाच कल्पना नाही, कारण फक्त साहेबच, सी एम साहेब आणि पवारसाहेब दोघा जणांचीच ती बैठक होती. परंतु यापूर्वी पाठीमागच्या अधिवेश म्हणजे पाठीमागच्या आठवड्यात अधिवेशनामध्ये जेव्हा आपण सर्वपक्षीय नेत्यांना मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्या बाबतीतल्या चर्चेसाठी बोलवलेलं होतं, परंतु त्यावेळी विशेषतः महाविकास आघाडीचं कुणीच आलं नाही. त्यामुळं आता तो संदर्भ आहे का का वेगळे विषय आहेत आजच्या चर्चेमधले, याची काहीच कल्पना आम्हाला कोणालाच नाही. त्यामुळे एक तर माननीय पवारसाहेब सांगू शकतात की बाबा ह्याच्यामध्ये काय चर्चा झाली, किंवा माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं अशा पद्धतीचं काही माहिती मिळू शकते. त्यामुळे या बाबतीत आम्ही जे नव्हतो बैठकीत त्यांनी काय बोलणं मला योग्य वाटत नाही.
आज गंभीर आरोप केलेत विरोधी पक्षनेत्यांनी. विजय वडेट्टीवार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पुण्यात दिल्लीच्या चड्डा नामक विकासकाला चारशे कोटी रुपये प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर केले, मात्र एकही घर बांधलं गेलं नाही. माझा कॉन्ट्रॅक्टर मित्र, माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर मित्र अशी योजना राबवली जाते की त्याचा प्रश्न उपस्थित.
विजय वडेट्टीवार साहेब आता विरोधी पक्ष नेते आहेत, असे आरोप करणं हे विरोधी पक्ष नेत्याचं कामच असतं. पण असे आरोप करताना याच्यामध्ये काही तथ्य आहे का, याच्या बाबतीतले त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का? उगाच आपलं काही पुरावे नसताना, काही तथ्य नसताना केवळ सरकारवर आरोप करायचे आणि आरोप करून सनसनाटी निर्माण करायची, याच्यापेक्षा वेगळं याच्यात काय मला वाटत नाही. आता आत्ता अधिवेशन झालं, आठच दिवस झाले अधिवेशन संपून, का बरं हा विषय त्यांनी अधिवेशनात उपस्थित केला नाही? अधिवेशनामध्ये तर आपण तीन आठवडे अधिवेशन चालवलं, सगळ्या प्रश्नांची विरोधकांची आम्ही ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले त्यांची सगळ्यांची सरकारनं उत्तरं दिली. मग ज्यावेळी ते आयुध त्यांच्या हातामध्ये होतं त्यावेळी काय बोलायचं नाही आणि असं माध्यमांच्या पुढे यायचं, सनसनाटी निर्माण होईल असे काहीतरी आरोप करायचे, मोठ्या आकड्यांचा त्याच्यामध्ये रकमांचा उल्लेख करायचा. त्यांच्याकडे आरोप, त्यांच्याकडे काय जर त्याच्या बाबतीतली माहिती असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर त्यांनी द्यावे सरकारकडं, सरकार तपासून घेईल.
पण सर, एकीकडे अशा पद्धतीचे आरोप होताना बघायला मिळतात, पण जे काँग्रेस सध्या आरोप करते त्याच काँग्रेसच्या क्रॉस वोटिंग केलेल्या आमदारांवर मात्र काँग्रेस कारवाई करायला घाबरतेय का असं वाटतं तुम्हाला? कारण कारवाईच होत नाहीये.
बरं, आता हे तर नक्की की कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची मतं इंटॅक्ट राहिली आहे, तशीच राहिली. किंबहुना महाविकास आघाडीमध्ये जी मतं होती त्यातली दहा ते पंधरा मतं ही महायुतीकडे आलेली आहेत. म्हणजे हे नक्की की महाविकास आघाडीमधले जे तीन पक्ष आहेत, उबाठा गट, काँग्रेस आणि पवारसाहेबांची राष्ट्रवादी, यांच्यातली काही मतांनी क्रॉस वोटिंग केलं. आता ज्याच्या त्याच्या पक्षानं शोधलं पाहिजे ना. आता ते म्हणतायत, म्हणजे मी पाहिलं मध्ये वाहिन्यांवरच माननीय बंटी पाटील आणि आमदार विदर्भातले आमचे काँग्रेस पक्षाचे ते म्हणत होते की आम्ही असं मार्किंग दिलं होतं, तसं मार्किंग दिलं होतं, मतपत्रिकेला देताना डमी मतपत्रिकेवरती मार्किंग करून घेतलं होतं, पुन्हा आम्ही चेक केलं मतदान मतपत्रिका मोजताना आणि त्यामध्ये आम्ही शोधलंय की कुणी क्रॉस वोटिंग केलंय. मग तुम्ही जर शोधलं असेल तर दाखवा धाडस, तुम्ही तुमचं क्रॉस वोटिंग केलेलं तुमच्या आमदारांवर कारवाई करायची. त्यामुळं त्यांच्यात अशा पद्धतीनं स्वतःच्या घरामध्ये जे चाललंय, स्वतःच्या महाविकास आघाडीमधले आमदार नाराज आहेत, स्वतःच्या महाविकास आघाडीतले आमदार महायुतीला उघड उघड मदत करतायत हे समोर आलेलं आहे. त्यामुळे तुमच्या घरात काय चाललंय ते आधी बघा, ते नीटनेटकं करा, असंच मला त्याला मला त्याला सांगायचं.
पण एकीकडे अशा पद्धतीने एकीकडे सात ते आठ आमदारांवर कारवाई होणं अपेक्षित असताना देखील विधान विधानसभा निवडणुकीच्या आधीपर्यंत कुठलीही कारवाई त्यांच्यावर केली जाणार नाही अशी देखील माहिती समजतीये.
फडणवीस काल त्यावरतीच आहे.
याचा अर्थ काँग्रेस पक्ष दबावाखाली आहे. काँग्रेस पक्षाला भीती वाटते की आता जर काय आपण कारवाई करायला गेलो आणि जर ही संख्या वाढली आणि जास्त मोठ्या संख्येनं जर हे आमदार आपले नाराज होऊन महायुतीकडे गेले तर मग काय राहणार काँग्रेसचं? या सं या विवंचनेमध्ये ते लोक आहेत. त्यामुळं मला नाही वाटत की जे कोणी शोधून काढले म्हणतात त्यांच्यावर ते कारवाई करतील. म्हणून मी मगाशी म्हटलं तसं त्यांनी स्वतःच्या घरात काय चाललंय हे आधी बघावं आणि मग आमच्यावरती टीका करावी.
बरोबर.
काल काल फडणवीस याविषयीच असं म्हटलेत की आम्ही महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले.
याच्यापैकी
त्यावरती राऊत म्हटलेत की मग यांची चौकशी झाली पाहिजे की वीस आमदार फोडण्यासाठी किती पैसे वापरले वगैरे. ईडी आणि सीबीआयची चौकशी गृहमंत्र्यांची व्हावी असं राऊत म्हटलेत सकाळी.
मी जरासं दुरुस्त करतो आपल्याला. माननीय फडणवीस साहेबांच्या भाषणामध्ये फोडलेत हा शब्द नाही. माननीय फडणवीस साहेब काय म्हटले की महायुतीतले महाविकास आघाडीमधले बारा ते पंधरा आमदारापेक्षा जास्त आमदार यांनी महायुतीला मतदान केलंय, महायुतीकडे आलेत. फोडणं आणि मी मगाशी जे सांगितलं ना की त्यांच्यामधले आमदार नाराज आहेत, त्यांच्यामधले आमदारांच्यामध्ये अस्वस्थता आहे आणि अनेक वेळा खाजगीत हे आमदार आम्हाला भेटतात, त्यावेळी आम्हाला सांगतात की आम्ही आता इथं अस्वस्थ आहोत, आम्हाला या ठिकाणी म्हणजे ते तिथं समाधानी नाहीत. आणि त्याचाच परिणाम झाला की त्यांनी आमच्या महायुतीकडे मतदान केले. त्यामुळे राऊताना कसं आहे, कुठलाही शब्दाचा अर्थ कसाही काढायचा. माननीय फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे <coughs> बारा ते पंधरा किंवा पंधरा आमदारापेक्षा जास्त आमदार हे महाविकास आघाडीतले आमच्याकडे आलेले आहेत. आमच्याकडे आलेत म्हणजे त्यांना फोडलं असा त्याचा अर्थ होत नाही ना.
देसाई साहेब, काल उद्धवजींनी प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांवर धारावीच्या संदर्भामध्ये बोलताना लाडकी योजना, लाडकी बहीण, लाडकी हे म्हणताना लाडका मित्र अशा स्वरूपात भूमिका घेतली आणि त्या प्रकल्प नाही, मुळात उद्धवजी यांचा स्वभाव पाहता अनेक प्रकल्पाला पहिल्यांदा ते विरोध करतात आणि कालांतराने युटर्न मारतात.
मी आता त्याचं उत्तर दिलं ना.
असं दिसून येतं का? तुम्ही त्यांच्याबरोबर केलेलं काम आहे, अनेक प्रकल्प त्यांच्या तुमच्याबरोबर असताना त्यांनी विरोध केले आणि नंतर परत त्याला विरो- विरोध तो मावळून गेला. समृद्धी प्रकल्प असेल, मेट्रो असेल, अनेक प्रकल्प आहेत.
नाही नाही, हे बघा, आता धारावी प्रकल्पाच्या बाबतीत धारावीचं पुनर्वसन करायचं, तिथल्या झोपडपट्टीधारकांना पक्की घरं द्यायची, कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन करायचं. मला वाटते गेली पंचवीस तीस वर्ष झाले हा विषय नुसता आपण चर्चा करतोय. याच्यावरती आता मार्ग निघाला, याच्यावरती त्यांचं अद्ययावत पुनर्वसन करण्याचा सरकारनं निर्णय घेतला, त्याच्यासाठी आता निविदा निघाल्या. म्हणजे एक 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 पाऊल आपण या धारावीच्या कायमस्वरूपी चांगल्या पुनर्वसनासाठी पुढे टाकतोय. आता त्याला विरोध करायचा. बरं झालं तुम्ही सांगितलं, समृद्धी मार्गाला सुरुवातीला कुणी विरोध केला? ह्यांनीच विरोध केला. मेट्रोला कुणी विरोध केला? ह्यांनीच विरोध केला. आणि मग नंतर का बरं विरोध मावळला? त्याचं काय आहे, सुरुवातीला विरोध करायचा आणि माननीय उद्धव साहेबांना जी काही त्यांच्या जवळ माणसं आहेत ना, ते पूर्ण माहिती देत नाहीत, त्यांना <coughs> अपूर्ण माहिती देतात. आणि मग मिळालेली माहिती याच्यात तथ्य किती आहे, ह्याच्यात सत्यता किती आहे, हे जबाबदार नेत्यांनी नेहमी तपासून घेतलं पाहिजे. त्याच्या बाबतीतला त्या माहितीचे दोन तीन चार बाजूनी खात्री करून घेतली पाहिजे आणि मग आपण त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. त्यामुळं मी सुद्धा आता सांगतो बघा आपल्याला, आता ते मोर्चा काढतायत, धारावी प्रकल्पाला विरोध करतायत, त्याच्या बाबतीतलं स्टेटमेंट देतायत. कालांतरानं जेव्हा त्यांना खरी वस्तुस्थिती लक्षात येईल की हा प्रकल्प धारावीतल्या झोपडपट्टीधारकांच्या फायद्याचा आहे, त्यांचा कायमस्वरूपी पुनर्वसनाचा प्रश्न सोडवणार आहे, तेव्हा त्यांचा विरोध सुद्धा कमी होईल. मागं जसा समृद्धीचा कमी झाला, मेट्रोचा कमी झाला, तसा धारावी प्रकल्पाच्या बाबतीतला सुद्धा त्यांचा विरोध नक्की कमी होईल.
पण एक पण एका पक्षाचे अध्यक्ष अध्यक्ष असताना पण अशा पद्धतीनं चुकीची माहिती घेऊन विरोध करणं किंवा एक भूमिका घेणार नंतर दुसरी भूमिका घेणं हे कितपत योग्य वाटतं?
काल
नाही, मी म्हणलं ना, त्यांना त्यांच्या जवळ जे लोक आहेत किंवा त्यांना जे लोक माहिती देतात ते पूर्ण माहिती म्हणजे त्यांना अपूर अपुरी माहिती देतात आणि मिळाली माहिती तर ती क्रॉस व्हेरीफाय केली पाहिजे ना. आपल्यासारख्या पक्षाच्या जबाबदार नेत्यांनी स्टेटमेंट करताना आपल्याकडे आलेली माहिती जी आपल्या सोर्सेसनं दिलेली आहे त्याच्यात किती तथ्य आहे हे तपासलं पाहिजे. म्हणून आता माननीय उद्धवजींच्यावर बोलण्या एवढा काही मी मोठा नाही, परंतु आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते सुद्धा जेव्हा एखादं स्टेटमेंट आम्ही करतो किंवा एखादं वक्तव्य करतो तेव्हा आम्ही दोन तीन वेळा अगोदर त्याची खात्री करून घेतलेली असते. त्यामुळं त्या वक्तव्यापासून पुन्हा मागं हटायची वेळ आमच्यावर येत नाही. म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जे सोर्सेस माहिती देतात <coughs> त्या सोर्सेसची आलेली माहिती क्रॉस व्हेरीफाय करावं आणि मगच त्यांनी बोलावं.
अमित शहा यांनी काल पुण्यात म्हटलेलं आहे की येणारं सरकार हे भाजपच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्रातलं सरकार असेल, मान्य आहे का हे तुम्हाला?
हे बघा, आज आम्ही महायुती म्हणून लढतोय. आज सकाळी भारतीय जनता पक्षाचे काही आमदार माझ्याकडे चर्चा करायला म्हणजे भेटायला मला या ठिकाणी आले होते, तेव्हा आमची चर्चा झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की माननीय अमित शाह साहेबांनी कालच्या भारतीय जनता पक्षाच्या महाअधिवेशनामध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जायचं आहे, महायुतीचं सरकार आणायचं आहे, अशा पद्धतीचंच आम्हाला या ठिकाणी सगळ्या शिव भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जबाबदार लोकप्रतिनिधी आज माझ्याशी त्यांची मगाशी चर्चा झाली, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे बघा, महायुतीमध्ये आमच्यामध्ये मी अनेक वेळा सांगितले रस्सीखेच नाही, आमच्यामध्ये चढाओढ नाही. आम्हाला फक्त माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व बळकट करणारं महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आणायचंय. आता मी शिवसेनेचा आहे, मला शंभर टक्के वाटतंय, माझं मत मला वाटतंय, माझं म्हणणं आहे की आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत. तसं भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना वाटणार, नेत्यांना वाटणार की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत. अजितदादांच्या बरोबरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आमच्या बरोबर आहेत, त्यांना वाटणार माननीय अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. व्यक्त करणं किंवा अपेक्षा करणं आणि मत व्यक्त करणं, इच्छा व्यक्त करणं आणि ते मत असणं ह्याच्यात काही गैर नाही ना. पण एकदा महायुतीचं बहुमत महाराष्ट्रामध्ये आलं की मी सांगतो हे तीनच नेते एकत्र बसतील आणि हे तिघजण एकत्र बसून राज्याचं नेतृत्व कुणी करावं याच्यावरचा निर्णय निकाल निकालानंतर हे तिघजण एकत्र बसून घेतील.
आज जर शरद पवार आणि मुख्यमंत्री भेटले, मराठा आरक्षण हा महत्त्वाचा विषय होता, पण असं असताना भाजपाचेच नेते आता आरोप करतात की शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी काही केलं नाही, अण्णासाहेब पाटलांच्या आत्महत्येनंतर सुद्धा त्यांनी आरक्षणाचा विषय गांभीर्याने नाही घेतला आणि आता चर्चा करतायत. हा आरोप तुम्हाला मान्य आहे का? भाजपा नेते जे करतायत शरद पवार?
आता हे तर खरं आहे की पवार साहेबांचं सरकार असताना, पवार साहेबांकडं राज्याचं नेतृत्व असताना मराठा आरक्षण मिळालं नाही, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही, हे त्रिवार सत्य आहे. कुणी सोडवला? महायुतीचं सरकार आल्यानंतर, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीनं हा प्रश्न मराठा आरक्षणाचा दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला देऊन तो सोडवला. आणि मी परत सांगेन आपल्याला, आत्ता सुद्धा मी मगाशी म्हटलं की सर्व पक्षीय नेत्यांच्या बैठकीला माननीय पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण, आम्ही अधिवेशन काळात जी बैठक झाली त्या बैठकीला पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेलं होतं. पवार साहेब त्या बैठकीला आले नाहीत, उबाठा गटाचं कुणी आलं नाही, त्यांच्याबरोबर असणाऱ्या काँग्रेसचं कुणी आलं नाही. त्यामुळं जर आजची भेट कुठल्या प्रश्नासाठी होती, कुठल्या विषयासाठी होती हे मला अधिकृत माहिती नाही, त्यामुळं त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. पण जर पवार साहेबांना मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं काही मत मांडायचं असेल, त्यांचं काय म्हणणं असेल किंवा त्यांच्याकडं कसा ह्यातनं मार्ग काढावा म्हणून काही पर्याय असेल तर सर्व पक्षीय बैठकीमध्ये येऊन त्यांनी ते मांडायला पाहिजे होतं. अडीच पावणे तीन तास बैठक चालली. अगदी पवार साहेबांना लिंक उपलब्ध करून द्या ऑनलाईन उपस्थित राहायला, असा सुद्धा पवार साहेबांच्या कार्यालयाकडनं आमच्या विभागाला निरोप आल्यानंतर आपण त्यांना लिंक सुद्धा अवेलेबल करून दिलेली होती, उपलब्ध करून दिलेली होती, पण ऑनलाईन सुद्धा ते उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे बैठकीमध्ये यायचं नाही, बैठकीमध्ये भाष्य करायचं नाही, बैठकीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं नाही. आणि समजा आजच्या बैठकीमध्ये पवार माननीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये त्यांची काय चर्चा झाली माहीत नाही, पण आता समजेल, एक तर पवार साहेब सांगतील किंवा अधिकृत मुख्यमंत्री कार्यालयाकडनं समजेल ती कुठल्या विषयावर बैठक होती.
अ, सर, काल अजित अ, दादा बोलताना असं म्हणाले की स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर अ, लढायच्या. आता काही वेळापूर्वी बावनकुळे देखील तेच म्हणाले की स्थानिक स्वराज्य निवडणुका स्वबळावर लढायचं. महायुतीमध्ये दुमत आहे का या निवडणुकांच्या संदर्भात?
अद्याप महायुतीमध्ये ह्याच्यावरती महायुतीची जी समन्वय समिती आहे, तीन पक्षांची प्रमुख आणि मित्र पक्षांची, त्याच्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा लढाव्यात या बाबतीत चर्चा झालेली नाही. त्यामुळं जर भारतीय जनता पक्षाचं मत असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचं मत असेल, तर शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा माननीय मुख्यमंत्री नेते आहेत आमचे एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर आम्ही सगळे नेते चर्चा करू. आमची संघटनेची जी कार्यकारिणी राज्याची आहे, केंद्रीय कार्यकारिणी आमच्या पक्षाची आहे, आम्ही सगळे एकत्र बसू आणि ठरवू पक्षामध्ये काय भूमिका घ्यायची ती. पण व्यक्तिगत माझं मत म्हणाल तर महायुती म्हणून ह्या जर निवडणुका लढल्या तर त्या अधिक फायदेशीर ठरतील, कारण आपल्याला समोर जर महाविकास आघाडी एकत्र लढणार असेल तर आपण सुद्धा एकत्र लढलं पाहिजे. महाविकास आघाडी एकटी एकटी लढणार असेल तर मग आमच्या महाविकास महायुतीमध्ये आम्ही एकत्र बसून त्याच्यावर योग्य वेळी निर्णय घेऊ.
म्हणजे आणखीन एक तानाजी सावंत यांच्या आरोग्य विभागावरती आरोप केला गेला आहे की एकोणतीस जिल्ह्यांमध्ये खाजगी सुरक्षा रक्षक त्यांनी वापरले आरोग्य केंद्रावरती, महामंडळाचे सुरक्षा रक्षक वापरले नाहीत सुरक्षा, दोनशे त्रेसष्ट कोटींचं वाढीव टेंडर त्यांनी हे केलं. आता असे आरोप सातत्याने विरोधकांकडून केले जातात, निवडणुका समोर ठेवून आरोप होत आहेत.
मला माहीत नाही, हा आरोग्य विभागाशी निगडीत प्रश्न आहे, त्यामुळे या बाबतीत जर आपण माननीय आरोग्यमंत्री सावंत साहेबांनाच विचारलं तर अधिक बरं होईल, कारण त्यांच्या विभागातली माहिती मला असण्याचं काही कारण नाही. पण ते अधिक अधिक स्पष्टता याच्या बाबतीत माननीय आरोग्यमंत्री महोदय देतील आपल्याला.
अ, सर, अ, काही वेळा काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीनं हिट अँड रन प्रकरणामध्ये ज्या पद्धतीची कारवाई वेगानं होताना बघायला मिळाली होती, इव्हन अनधिकृत बार आणि यांच्यावर देखील कारवाई मोठ्या प्रमाणात झालेली बघायला मिळाली.
अंगण
तुम्ही त्याच्यामध्ये ए I technology संदर्भात एक माहिती दिली होती, ती कधीपासून अ, सुरू होण्याची अपेक्षित आहे?
ते याच्यामध्ये दोन तीन पर्याय आमच्यासमोर आलेले आहेत आणि आजच मी आता मगाशी म्हटलं ना, आता साडेपाच वाजता त्या अधिकाऱ्यांना ब्रिफिंगसाठी मी बोलवलेलं आहे. आमचं जवळपास ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीतला सगळा प्रस्ताव रेडी आहे. मी परत दोन वेळा आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की एज, त्या व्यक्तीचं वय आयडेंटिफाय होईल अशी जर त्याच्यात काही इम्प्रूव्हमेंट करता येत असेल तर ते करून दाखवा. तर आज साडेपाच वाजता फायनल त्याचं प्रेझेंटेशन दाखवायला आमचे अधिकारी माझ्याकडे येणार आहेत. माझ्या माहितीनुसार एक पंधरा दिवसाच्या आत त्याच्यावर अंतिम निर्णय होईल.
कोकणामध्ये उबाठा विरुद्ध काँग्रेस असा एक संघर्ष दिसून यायला लागलेला आहे. कोकणामध्ये स्वतःला उबाठा.
स्वतःचं प्रस्थ कायम ठेवायचं आहे, दुसरीकडे काँग्रेस नाना पटोले यांचा दावा आहे की आम्हाला सुद्धा तिथे वाढवायचं आहे. खरंच इतकं सक्षम दोन्ही आहेत का खरंच कोकणात?
कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, आज नाही अनेक वर्षापासून आहे. आणि आपण बघितलं की शिवसेनेची पाळंमुळं <clears throat> ही कोकणात सामान्य माणसापर्यंत रुजलेली आहे. आणि आपण बघाल, माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही एक भूमिका घेतली राज्यामध्ये, कोकणानं त्याला भरभरून पाठिंबा दिलेला आहे. कोकण नेहमीच वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाणारे जे आहेत अशा विचारांना कोकणानं पाठबळ दिलेलं आहे. त्यामुळे मी सांगेन आपल्याला की कोकणात येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसची महायुतीच पहिल्या क्रमांकावर असेल.
देसाई साहेब, जरांगेंचा विषय तुम्ही हाताळत होता, पवार साहेबांचं हा तर मुद्दा असा होता की तिथे पवार साहेब असं जो म्हणणं आहे की नेमकं आश्वासन खरं काय दिले आम्हाला कळत नाही.
होताना हात अजून हाताळतोय.
तुम्ही भले ओपनली फोरमवर सगळ्या गोष्टी सांगत होता, पण पवार साहेबांसारखा नेता ज्यावेळेस उघड पद्धतीने सांगतो की तुम्ही नेमकं आश्वासन काय दिलंय जरांगेंच्या बाबतीत ते माहित नाही का? तिकडे जरांगेंचं उपोषण कंटिन्यू सुरूच आहे.
हे बघा, पवारसाहेब मोठे नेते आहेत. पवारसाहेब हे म्हटलेले मी ऐकलं की काय आश्वासन जरांगेला दिलं, जरांगेंना दिलं आणि जरांगेंबरोबर सरकारची काय चर्चा झाली हे आम्हाला माहीत नाही. सरकारनं माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या बरोबर केलेली चर्चा कुठली गुप्त ठेवलेली नाही. ज्या ज्यावेळी मी गेलो, ज्या ज्यावेळी उदय सामंत साहेब गेले, ज्या ज्यावेळी संदी खासदार संदीपान भुमरे साहेब गेले, आम्ही माननीय मनोजदादांना भेटून आलो की जी चर्चा झाली ती उघड सांगितलेली आहे. आणि माध्यमांनाही पाहिले की माननीय मनोजदादा हे कधी बंद दाराआड चर्चा करत नाहीत. मी दोन वेळा गेलो, ओपन मीडियाच्या समोर त्यांच्याबरोबर चर्चा केली, आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळं जे त्रिवार खुलं आहे ते आम्हाला माहीत नाही असं म्हणायचं म्हणजे पवारसाहेब शेवटी बोलले त्यामुळं आम्ही त्याच्यावर जास्त बोलणं बरोबर नाही. पण मान्य मनोजदादांची मागणी जी मराठा आरक्षणाची आहे, परत मी सांगेन, बरं झालं तुम्ही तो विषय काढला की आता वीस तारखेपासून ते परत उपोषणाला बसले. ते उपोषणाला बसायच्या आदल्या दिवशी सुद्धा मी त्यांना विनंती केली, मी त्यांना फोन केला, तुम्ही उपोषण करू नका. मी तुम्हाला भेटून आल्यानंतर तीन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या होत्या. <clears throat> एक, जे प्रारूप ड्राफ्ट नोटिफिकेशन जे सगळे सोयऱ्यांचं आहे त्याच्या बाबतीत तातडीनं कार्यवाही करा. तर त्या बाबतीत आपण त्याची स्क्रुटिनी सुरू केलेली आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे त्यांना मी जेव्हा मनोजदादांना भेटलो तेव्हा नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपल्या होत्या आणि आमच्याकडं कर्मचारी त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीला होते, पण ते आल्यानंतर आम्ही सगळ्यांना त्या कामाला लावलं आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये तेही काम सुरू आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की हैदराबाद गॅजेट जे विशेषतः मराठवाड्यातल्या नऊ दहा जिल्ह्यांसाठी आहे ते ताबडतोब लागू करा. तर आपण मी तिकडून आल्यानंतर आपण हैदराबादला आपली कमिटी पाठवली.
अकरा अधिकाऱ्यांची टीम आमची चार दिवस हैदराबादमध्ये होती. साडेआठ, मला ते अधिकारी आल्यानंतर त्यांनी सांगितले साडेआठ हजार डॉक्युमेंट्स त्यांनी <coughs> आय पाणी आयडेंटिफाय केलेले आहेत की जी डॉक्युमेंट्स आपल्याला त्यांच्याकडनं सर्टिफाईड कॉपीज पाहिजे आहेत. असं नाही की आपण स्कॅनर नेला, ते स्कॅन केलं घेऊन आलो. समजा नेला, स्कॅनरवर स्कॅन केलं आणि कोर्टात ऑथेंटिसिटी चॅलेंज झाली तर हे कशावरनं हैदराबाद गव्हर्नमेंटच्या कस्टडीतलेच डॉक्युमेंटची कॉपी आहे. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली हैदराबाद गव्हर्नमेंटला, <coughs> स्कॅनिंगची यंत्रणा आम्ही देतो, हर एक दस्तऐवज तुम्ही सर्टिफाय करून द्या, हर एक डॉक्युमेंट तुम्ही आम्हाला सर्टिफाय करून द्या आणि त्या बाबतीतली सुद्धा कार्यवाही आमची आता सुरू आहे. तिसरं त्यांनी सांगितलं होतं, पहिलं आंदोलन मराठा समाजाचं म्हणजे मनोजदादांनी केलेलं, दुसरं आंदोलन त्यावेळी जे गुन्हे घडलेले आहेत आणि जे केसेस दाखल आहेत त्याच्यामधले गुन्हे सरसकट मागं घ्या. मग त्यावेळी सुद्धा मी त्यांना आल्यावर सांगितलं की त्याच्यामधले एक ठराविक गुन्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये रक्कम रुपये पाच लाखापेक्षा जास्त नुकसान आहे आणि गंभीर स्वरूपाच्या इजा आहेत, तर ते नियमानच काढता येत नाही, तर ते वजा जाता जे राहिलेले गुन्हे आहेत ते काढून घेण्याच्या संदर्भामध्ये समिती गठीत झालेली आहे, त्या समितीचं सुद्धा काम सुरू आहे. म्हणजे त्यांच्याकडनं आल्यानंतर आम्ही हाताची घडी घालून बसलोय असं नाही, आमचे प्रयत्न सुरू आहेत. पण सुरुवातीला मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही बघा अजूनही तुमची क्लिप काढा की किमान दोन महिने आम्हाला द्या, पण त्यावेळी त्यांनी दोन महिने न देता एकच महिना दिला, पण मिळालेला एक महिना सुद्धा आम्ही वाया घालवला नाही. सरकार, मी परत परत सांगेन, माननीय शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनानुसार सरकार एकही दिवस एकही तास वाया न घालवता याच्यावर काम करतंय. म्हणून मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही आंदोलन करू नका, उपोषण करू नका, पण त्यांनी नाही ऐकलं, त्यांचं उपोषण सुरू आहे. माझी आज आपल्यामार्फत परत आपल्या माध्यमातून त्यांना परत विनंती राहील की आमची केव्हाही चर्चेची तयारी आहे. आम्ही जे महिन्याभरात केलंय ते माध्यमांच्या वतीनं मी समोर सांगितलेलं आहे आणि आमचं काम सुरू आहे. सरकार दिलेल्या आश्वासनापासून बाजूला सरकणार नाही.
अंगणवाडी अंगणवाडी सेविकांचं
नाही, ते दहा हजार दहा हजार एक मिनिट, दहा हजार गॅजेटेड तुम्ही डॉक्युमेंट सांगताय, साडेआठ हजार, त्याच्यातनं म्हणजे निष्कर्ष काय येतात?
साडेआठ हजार
कारण की मुळात त्यांची जी सगळ्यात मागणी, सगळ्यात अडचण जी झालेली आहे, जी उघड पद्धतीने दिसते, ती सगळे सोयरे देता येणार नाही असं सुद्धा गिरीश महाजन यांचं सुद्धा एक कॅबिनेट मिनिस्टर म्हणून त्यांचं व्यक्तिगत हो गॅजेटेड हां
नाही नाही सगळे सोयरे वेगळा विषय आहे. आणि हैदराबाद गॅजेट काय आहे की हैदराबाद गॅजेट पूर्वी निजाम स्टेट होतं. मराठवाडा जो रिजन आहे संभाजीनगर परिसरामध्ये तिथले नऊ दहा जिल्हे हे निजाम स्टेटमध्ये होते. मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्या काळात निजाम स्टेट असताना त्या कुणबी नोंदी होत्या. म्हणजे उदाहरण समजा मी आहे, माझे वडील, माझे आजोबा, माझे पंजोबा, माझे खापर पंजोबा. आता आमच्याकडे कुठंच कुणाचं डॉक्युमेंट नाही, पण समजा माझ्या खापर पंजोबाचं त्या निजाम गौर निजाम स्टेटमधलं जे गॅजेट आहे किंवा जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये जर तो दाखला कुणबीचा नोंद आढळली तर थेट रक्ताच्या नात्यातनं, म्हणजे खापर पंजोबातनं पंजोबाला, पंजोबातनं आजोबांना, आजोबातनं वडिलांना, वडिलातनं मुलांना, मुलातनं नातवाला, हे थेट ब्लड रिलेशन आहे. याच्यासाठी ते हैदराबाद गॅजेटमधले ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहेत ते स्कॅन करून सर्टिफाय करून आपल्याला हवेत.
बरं, नाही, मुद्दा असा साहेब मला तो की अ, सगळे सोयऱ्याच्या संदर्भात जो आज ते परत ठाम आहेत, ओबीसी मधलंच मिळावं याविषयी ठाम आहे, याच्यावर कन्क्लुजन काय आहे?
हे बघा, त्यांनी काय सांगितलं होतं, मराठा समाजाला आरक्षण द्या. आता मराठा समाजाला आरक्षण दिलं ना आपण दहा टक्के स्वतंत्र, ते टिकलं ना. आता ते आरक्षण अस्तित्वात असताना ज्या काही जाहिराती निघाल्या त्याच्यामध्ये आपण दुरुस्त्या पण केल्या ना. मराठा समाजाचं स्वतंत्र आरक्षण त्या जाहिरातींमध्ये ठेवलं, त्याप्रमाणे अर्ज मागवले, परीक्षा घेतला तर निकाल लागतील. आता परत मागं जायचं आणि हे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाचं आहेच, आता पुन्हा ओबीसीत ते घाला असं म्हणायचं म्हणजे हे कॉम्प्लिकेशन आहे, ह्याच्यामध्ये कुठेतरी गुंतागुंत होणार आहे. त्यामुळे आता जो निर्णय दहा टक्के आरक्षणाचा झालेला आहे तो मराठा समाजानं स्वीकारलेला आहे. मराठा समाजाला त्यातनं काही सवलती मिळायला सुरुवात झालेली आहे. आता माझं एवढंच त्यांना सांगणं आहे की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा साडेआठ लाख हरकती आलेल्या आहेत आणि त्याच्यात एक नवीन ॲडिशन झालं, सर्वपक्षीय बैठक जी झाली आता अधिवेशनामध्ये, त्याच्यामध्ये जे काही पक्षाचे नेते आले होते त्यांनी लीगल डॉक्युमेंट्स म्हणजे कायदेशीर त्यांचं ओपिनियन, त्यांच्या जस्टिस, त्यांच्या लीगल टीमचं, त्यांनी घेतलेल्या निवृत्त न्यायमू न्यायमूर्तींचं एवढं मोठं प्रत्येकानं बंच हा त्या लीगल ऑब्जेक्शन्सचा सुद्धा त्या दिवशी समिती पुढं म्हणजे सर्वपक्षीय बैठकीमध्ये दाखल केलेला आहे, त्याची सुद्धा स्क्रुटिनी करावं लागेल. मी एका वाक्यात जर सांगायचं झालं ना, घाई गडबडीमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय समजा आपण केला, घाई गडबडीमध्ये हैदराबाद गॅजेटचे ओरिजिनल सर्टिफाईड डॉक्युमेंट्स न आणता आपण काही निर्णय केला आणि समजा दुर्दैवानं तो कोर्टात टिकला नाही तर रिव्हर्स जाता येईल का आपल्याला? जर एकदा कोर्टानं निर्णय दिला तर मग गडबड करून आपण आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. म्हणून पुरेसा वेळ दिला पाहिजे, जे करायचे ते कॉन्क्रीट केलं पाहिजे, कायद्याच्या नियमाच्या फ्रेममध्ये बसणार केलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच आम्ही मनोज दादांना म्हणतो की थोडासा वेळ सरकारला दिला पाहिजे.
अभियांत्रिकी असेल, वैद्यकीय, इतर जे व्यावसायिक शिक्षण आहे त्याच्यामध्ये जात पडताळणी सर्टिफिकेट सहा महिनेची वेळ देण्यात आली, मुदतवाढ देण्यात आली आहे, सरकारने निर्णय घेतला आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना याचा विशेषतः फायदा होणार आहे का?
नाही, जात पडताळणी एवढ्यासाठीच आहे की त्या कॅटेगरीमधली नोकरी कन्फर्म करण्यासाठी किंवा त्या कॅटेगरीमधनं सिलेक्शन झाल्यानंतर व्हॅलिडिटी ज्याला आपण म्हणतो ती कायद्यानंच बंधनकारक केलेली आहे. आणि व्हॅलिडिटी घेताना तुम्ही जर कोणी कधी व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला असेल तर आपल्याला माहिती आहे, आई आईच्या बाजूचे रिलेशन्स, आईच्या बाजूचे डॉक्युमेंट्स, वडिलांच्या बाजूचे डॉक्युमेंट्स, आजोबांच्या बाजूचे डॉक्युमेंट्स, अगदी वडिलांच्या आजोबांच्या शाळेतल्या नोंदीपासून सगळ्या कागदपत्रांची तपासणी करावी लागते, म्हणून त्याच्यासाठी थोडा वेळ लागतोय. पण ज्यांना ज्यांना व्हॅलिडिटी प्राप्त झालेली आहे त्यांनी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जात पडताळणी न्याय समितीकडनं प्राप्त करून घेतलेला आहे, त्यांना ह्याचा फायदा मिळालेला आहे. आणि जर थोडीशी मुदतवाढ दिली असेल तर त्या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून साठीच दिलेलं आहे. आपण शंभर टक्के ज्यांना ज्यांना याच्यासाठी अवधी हवा आहे ना त्यांना तो अवधी या वाढीव मुदतीमुळे मिळणार आहे आणि निश्चित याचा फायदा मराठा समाजातल्या तरुणांना सुद्धा होणार आहे.
अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकांचं असं म्हणणं आहे की दहा हजार मानधनामध्ये आमचं काही होत नाही.
ओके.
त्यावरती अजितदादांनी असं उत्तर दिलंय की पुढे म्हणाल की एक लाखामध्ये देखील आमचं काही होत नाही म्हणून.
अंगणवाडी सेविकांना कुणी मुदत कुणी रक्कम वाढ केली? आमच्या सरकारनं केली, याच्या अगोदर केलेली नव्हती. एकदम अंगणवाडी सेविकांना मदत वाढ दिली, पोलीस पाटलांना मदत रक्कम मानधन वाढ दिली. आपण आणखीन मला वाटतं कोतवालांचाही विषय या ठिकाणी आपण घेतला. सगळ्यांना म्हणजे जे जे वंचित घटक होते त्या सगळ्यांना शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि दादांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं भरीव मदत दिलेली आहे. आणि शेवटी जो देणार असतो त्याच्याकडेच मागतात, त्यामुळं त्यांनी मागितलं ठीक आहे, मागितलंय, पण शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती, आतापर्यंत त्यांना किती वेळा पैसे वाढवून मिळाले आणि आम्ही किती वेळा दिले हे त्यांना आम्ही समजावून सांगू, त्यांना पटवून सांगू, निश्चितपणे त्यांचं समाधान होईल त्या अंगणवाडी ताईंचं असं मला वाटतंय.
अजितदादांच्या गुलाबी जॅकेटची अजून देखील चर्चा आहे आणि आता आज त्यांनी घोषणा केली की राज्यातील दहा हजार महिलांना रिक्षा देण्यात येणार आहेत आणि त्या देखील गुलाबी असणार आहेत.
त्या बजेटमध्ये जाहीर झालं होतं. आपण पाहिलं जर असेल अर्थसंकल्पामध्ये रिक्षांचा विषय जेव्हा आला आणि रिक्षांची घोषणा जेव्हा महिलांना रिक्षा देण्याची झाली तेव्हा त्या गुलाबी रिक्षा द्यायच्यात हे अर्थसंकल्पामध्ये सभागृहात चर्चा झालेली आहे. तो योगायोग जुळून आला, दादांचं गुलाबी जॅकेट आणि त्या गुलाबी रिक्षा. ओके.